लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लाचलुचपतच्या कारवाईनंतर पैठणमध्ये प्रभारी तहसीलदारपदी दत्ता भारस्कर यांची नियुक्ती. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केली नियुक्ती. बातमी आहे पैठण येथून. पैठण येथील तहसीलदार सारंग चव्हाण यांनी आपल्या महसूल विभागातील एक कर्मचारी आणि पंटरमार्फत सोमवारी दिनांक 3 रोजी वाळूचे हायवा सोडवण्यासाठी 1,10,000 रुपये लाच घेतल्याचा प्रकार घडला होता. यामुळे पैठण तहसील कार्यालयात तहसीलदार पद रिक्त होते. सोमवारी रोजी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार दत्ता भारस्कर यांची प्रभारी तहसीलदार म्हणून पैठण येथे नियुक्ती केली आहे. त्यांनी सायंकाळी आपल्या पदाचा पदभार घेतला. यावेळी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार प्रभाकर घुगे, नायब तहसीलदार कृष्णा मसरूप, नायब तहसीलदार विष्णुपुरी, पुरवठा निरीक्षक कैलास बहुरे, वरिष्ठ पेशकार बालाजी कांबळे, सतीश पेंडसे, कैलास दांडगे यांच्यासह विविध महसूल विभागाचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी तांदुळवाडी पैठण प्रतिनिधी राहुल गिरे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.